मांजराने जर हे दहा संकेत दिले तर समजा तुम्ही करोडपती होणार हे नक्कीच. तुम्ही करोडपती होण्याआधी मांजर देते हे दहा शुभ संकेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जेव्हा एखाद्याची चांगली वेळ येते, त्याचं काहीतरी चांगलं व्हायची वेळ येते, तेव्हा त्याला निसर्गाद्वारे, प्रकृतीद्वारे अनेक प्रकारचे संकेत मिळत असतात. त्यातल्या त्यात त्याला झाडे, वनस्पती, प्राणी यांच्याद्वारे सुद्धा संकेत मिळतात. परंतु आपल्याला हे संकेत माहीत नसतात किंवा समजून घेण्याची आपल्याकडे तेवढी कुवत नसते. परंतु तुम्हाला आज मी सांगणार आहे की जे संकेत आहेत ते कसे ओळखायचे आणि हे चिन्हे समजून घेतल्यास एखादी व्यक्ती आपले उज्ज्वल भविष्य घडवू शकते आणि त्याचे नशीब देखील बदलू शकते. तर ह्या संकेत संकेतांच्याद्वारे त्याला कळते की त्याचे भविष्य कसे असणार आहे, भविष्यात त्याला संपत्ती मिळेल का, त्याच्याविषयी काय होईल, शुभ संकेत आहेत का अशुभ संकेत आहेत, त्याच्याभोवती काही अशुभ घटना घटना घडणार आहेत का, हा त्या संकेतांचा अर्थ असतो. आणि या सर्व गोष्टींबद्दल त्याला प्रकृती आधीच संकेत देत असतो. आणि हे संकेत जर वेळीच त्या व्यक्तीला समजले तर त्याला त्याच्या येण्याच्या भविष्याबद्दल आधीच कळू शकते आणि भविष्यात एखादी जर अशुभ घटना घडत असेल तर ती टाळण्यासाठी तो प्रयत्न करू शकतो. तेव्हा एखाद्या व्यक्तीची दर जर चांगली वेळ येणार आहे, भरभराट होणार आहे, तेव्हा ते चिन्ह ओळखून त्याला अधिक फायदा हो होऊ शकतो. आपण आज अशाच एका प्राण्याबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला वेळोवेळी चांगल्या वेळेची सूचना देत असतो. तो प्राणी म्हणजे आपल्या आजूबाजूला नेहमीच वावरत असतो, ते म्हणजे मांजर. मांजर एक असा प्राणी आहे जो आपल्याला भविष्याबद्दल आधीच संकेत देत असतो, भविष्यातल्या वेळेबद्दल आधीच सांगत असतो आणि प्रत्येक व्यक्तीला याबद्दलची माहिती असणे अत्यंत आवश्यक असते. तर मित्रमैत्रिणींनो, मांजराकडून आपल्याला असे कोणते संकेत मिळतात ते जाणून घेऊया. एक, त्यातला पहिला संकेत आहे, जर तुमच्या घरात दोन मांजर एकमेकांशी भांडू लागली तर त्यांना ताबडतोब घरातून हाकलवून द्या, कारण ते तुमच्या सगळ्या घरासाठी शुभ लक्षण नाही किंवा तुमच्या घरासाठी अत्यंत अशुभ लक्षणं मानले जातात. जर तुमच्या घरात मांजर आली आणि ती भांडायला लागली एकमेकात तर त्याचा अर्थ काय, तर लवकर तुमच्या घरावर संकट येणार आहे आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो, वाद निर्माण होऊ शकतो, तुमच्याबरोबर मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील सदस्य, तुमचे शेजारी, आजूबाजूचे शेजारी यांच्यात भांडणाचे वातावरण असू शकते. म्हणून मांजरांना कधीही आपल्या घरात भांडण करून देऊ नका.
जर तुमच्या घरात बा मांजर भांडत असतील, अशा परिस्थितीत तुमच्या घरात भांडण होणे शक्यता आहे. अशा वेळेस तुम्ही शांत राहून सर्वांना समजून सांगा. यावेळी जर तुम्ही शांत चित्ताने परिस्थिती हाताळली तर तुमच्या घरातील नात्यात दुरावा येऊ शकत नाही. संकेत दुसरा, जर तुमच्या घरी बाहेरून मांजर येऊन जर ते पाणी पित असेल तर ते अत्यंत शुभ खूप शुभ मानले जाते. आपण सर्वांनी ऐकले आहे की अनेकदा बाहेरची मांजर घरात येतात आणि दूध पिऊन जातात. परंतु जर तुमच्या घरी मांजर येऊन तुमचे घरातील पाणी पित असेल तर त्याचा अर्थ तो तुमच्यासाठी काहीतरी शुभ घडणार आहे. आणि असे म्हणतात की घरात आल्यानंतर मांजर दूध पिते, परंतु हे मांजर जर पाणी पिते तेव्हा ते माता लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण असते. तुमच्यावर लक्ष्मीची कृपा होणार असते. तुमचे अतिशय चांगले दिवस येणार असतात. तुमच्यात भरभराट येणार असते. तुमचे नशीब बदलणार असते. तुमच्या जीवनात धनसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे. तुम्हाला व्यवसायात प्रगती होईल. तुमच्या नोकरीत प्रमोशन होईल. हा संकेत जर मांजर तुमच्या घरी येऊन पाणी पित असेल तर समजावा. आणि जर तुम्ही मांजराला पाणी पिताना पाहिले असेल तर तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होण्याची, पैशाच्या नवनवीन संधी तुमच्यासाठी उघडण्याची तसेच प्रगती होण्यासाठी तुम्ही योग्य दिशेने वाटचाल कराल. तुमच्या घरात मांजराने पाणी पिणे हे जसे तुमचे नशीब बदलणार असल्याचे लक्षण आहे. तुमच्यात संपत्तीत वाढ होणार असेल. तुम्ही प्रगतीच्या पायऱ्या व्यवस्थित वरती चढत राहायला आयुष्यात ही सर्व लक्षणे तुमच्या प्रगतीचे असते. तीन. आता आपण पुढील लक्षण पाहूया, मांजराचे रडणे. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला कुत्र्याचे रडणे घरासाठी खूप अशुभ अशुभ मानले जाते, तसेच आपल्याला मांजरही रडताना जर आपण ऐकले तर ते आपल्या घरासाठी खूपच अशुभ आहे. कारण मांजर देखील वाईट आणि नकारात्मक शक्ती ओळखते किंवा तुमच्या घरावर येणारे संकट ओळखते. अशावेळी जर मांजर रडायला लागली तर ते तुमच्या घरासाठी अशुभ आहे. ती उदास आवाजात शोक करत असेल तर ती तुमच्या घरावर येणाऱ्या संकटांची चाहूल तिला लागलेली असते, त्यामुळे ती तुमच्या घराजवळ येऊन रडत असते. जर एखादी मांजर तुमच्या जागेवर गेली आणि वारंवार रडत बसली तर तीच तिचा पाठलाग करा. लक्षात ठेवा की तिचा पाठलाग करताना तुम्हाला मांजर मारण्याची गरज नाही, परंतु फक्त तिला घाबरवा आणि पळवून लावा. जेव्हा तुम्ही तिला घाबरवून पळवून लावाल म्हणजे जे काही वाईट असेल ते लगेच तिच्या मागे निघून जाईल. तुमच्या घरात काही वाईट घटना घडल्याचे हे लक्षण आहे. तुमच्या घरात भविष्यात जर मांजराचे रडणे ऐकवले तर तुम्ही ताबडतोब सावध राहा की इथून पुढे आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तयार राहा. आता आपण पाहूयात चौथे लक्षण.
चौथे लक्षण पाहणार आहोत की तुम्ही जर तुमच्या घराबाहेर काही कामानिमित्त बाहेर जात असाल आणि यावेळी आपल्या रस्त्यात जर रस्ता ओलांडताना मांजर असेल तर आपण बऱ्याच वेळा रस्ता अवलंब अवलंबताना मांजर जर आडवे गेले तर त्याला आपण अशुभ मानले जाते. म्हणजेच अशा परिस्थितीत आपण माघारी फिरावे फिरावे कारण मांजर आपल्याला आडवे जाणे म्हणजे काहीतरी अशुभ घटना घडलेले असते, घडणार आहे असे ते लक्षण आहे. अशा प्रवासात आपण प्रवास करू नये, अन्यथा काहीतरी वाईट घडू शकते. असेच म्हटले जाते की जर दुसऱ्या दृष्टिकोनातून पाहिले तर हे देखील एक शुभचिन्ह आहे, कारण मांजराने तुम्हाला आधीच सावध केले आहे की काहीतरी चुकीचे घडणार आहे, त्यामुळे तुम्ही पुढे जाऊ नका. काही काळ प्रवास पुढे ढकलावा. प्रवास पुढे ढकलणे शक्य नसेल तर एक उपाय म्हणजे तुम्ही जिथे आहात तिथून थोडा वेळ थांबा, तुमचे श्वास मोजा आणि पंचवीस श्वास घेतल्यानंतर देवाचे नाव घ्या किंवा एक घोट पाणी प्या आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात करा. असे केल्याने तुम्हाला जे काही वाईट घटणार घडणार होते ते टळेल, तुमचा फायदाच होईल आणि तुम्ही तुमच्या योग्य ठिकाणी सुरक्षितपणे पोहोचू शकाल. पाचवा संकेत पाहूयात. जर एखादी मांजर तुमच्या घरी वारंवार येत असेल आणि एके दिवशी तिने जर तुमच्या घरातच पिल्लांना जन्म दिला तर समजून जा की तुमचे घर फारच भाग्यवान आहे, कारण तुमच्या घरात काहीतरी शुभ कार्य घडणार आहे. कारण मांजरीने जर तिच्या पिल्लांना बाहेरून येऊन जर घरी जन्म दिला तर ते तुमच्यासाठी खूप शुभ मानले जाते. कारण मांजरीच्या पिल्लांना घरात जन्म देणे हे सांगते की तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला आहे. जर तुमच्या घरात मांजरीने भरपूर पिल्लांना जन्म दिला तर तुमच्या घरासाठी फारच शुभ मानले जाते. अशा वेळेस तुम्ही या मांजरांच्या पिल्लांना त्रास देऊ नका. खायला दूध, ब्रेड द्यावे, ते तुमच्यासाठी खूप शुभ असेल. कारण अशा रीतीने मांजरीने जर तुमच्या घरात पिल्ले दिली तर तुमची तुमचे दिवस दिवसेंदिवस प्रगती होत जाईल, तुमच्या घरातील धनसंपत्तीची वाढ होईल. आता पाहूयात सहावा संकेत. आता आपण बघितले असेल की एखादी मांजर तुमच्या घरी येऊन वारंवार उदास बसत असेल तर तुमच्यासाठी शुभ नसते, कारण तुमच्या घरी येणारा आणि उदास बसणारा कोणताही प्राणी तुमच्यासाठी अजिबात शुभ संकेत देत नाही. ते तुमच्या घरासाठी अशुभ मानले जाते. परंतु मांजर घरातील वातावरण वारंवार उदास बसत असेल, काही हालचाल करत नसेल तर ते फारच अशुभ मानले जाते. कारण तुम्हाला ती मांजर जर बसलेली दुःखी वाटत असेल तर तुम्ही त्याला हाकलून लावा. कारण तुमच्या घरातील मंदिराजवळ किंवा घराजवळच्या मंदिरात जाऊन माता भगवतीला हात जोडून प्रार्थना करा, हे भगवती माझ्या माता, आमच्यावर जे काही संकट येणार आहे ते दूर कर. मित्रमैत्रिणींनो, मांजर घरात येणे आणि दुःखी होणे हे सूचित करते तुमच्यावर भविष्यकाळात फार मोठे अनिष्ट ओढवणार आहे आणि ते अनिष्ट दूर करण्यासाठी तुम्ही तुमच्या देवासाठी देवाला प्रार्थना करा. त्यामुळे तुम्ही ताबडतोब सावधगिरी बाळगली पाहिजे. आता पुढील संकेत पाहूया. सातवा संकेत, जर एखाद्या मांजराने तुम्हाला घरी येऊन जर ती बोचकरत असेल किंवा काहीतरी करत असेल तर समजून जा की तुम्ही तुमच्या घरात कोणीतरी आजारी पडण्याची शक्यता आहे. अशा वेळेस त्यावर उपचार करण्यासाठी तुम्ही देवाला हात जोडून देवासमोर दिवा लावा, त्याला प्रसाद अर्पण करा आणि खऱ्या मनाने प्रार्थना करा की तुमच्याकडून वाईट काळ वाईट काळ टळेल आणि आजारपणे निघून जातील आणि होणारा त्रास कमी होईल. आता पुढील लक्षण पाहूया. आठवं संकेत असा आहे की जर तुमच्या घरात तुमच्या स्वप्नात जर मांजर दिसत असेल तर नेहमी शुभ मानले जाते. कारण एखाद्या मांजर आरामात किंवा कोणत्याही अवस्थेत शांत बसलेले असेल किंवा शांत आणि आनंदी असेल तर हे लक्षण आहे की तुमचे प्रलंबित काम आता पूर्ण होणार आहे आणि जीवनात चांगले परिवर्तन घडेल. परंतु काही गोष्टी अशुभ मानल्या जातात, जसे की तुम्हाला स्वप्नात मेलेले मांजर दिसणे किंवा दोन मांजरी भा भांडताना दिसणे तरीही चांगले मानले जात नाही. तसेच स्वप्नात मांजर पाहणे आपल्यासाठी आनंदाचे, यशाचे लक्षण आहे. पुढील नववे लक्षण आहे, मांजर हे सर्वभक्षी प्राणी आहे. ते मांस खातं, तसेच भाकरी, दूध हे सर्व पदार्थ मांजर खाते. भले ते उंदराचे मांस असो अन्यथा कोणतेही मांस असो, ते ती खातेच. तर ते अशुभ मानले जाते, कारण तुमच्या घरात मोठा अपघात होऊ शकतो किंवा कुटुंबातील कोणाची तरी तब्येत बिघडू शकते. अशी एक चेतावणी म्हटली जाते की आपण सावध राहावे. अशा परिस्थितीत कुटुंबातील सदस्यांच्या कल्याणासाठी आपण देवाकडे प्रार्थना करा आणि घराच्या सुरक्षेसाठी काही उपाय करा असा सल्ला दिला जातो. हे लक्षण आहेत की तुम्हाला तुमच्या कुटुंबाची आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही ही घटना अप्रिय घटना घडवायच्या आधीच तयार राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.